हाय हॅलो नमस्ते, मी पूजा अर्णव सांडभोर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला खूप छान चमचमीत अशी भाजी दाखवणार आहे, जी तुम्ही उपवास सोडताना सुद्धा करू शकता किंवा कोणी पाहुणे रावळे आले किंवा काही सणसूद असेल तरी कधीही करू शकता. आता वाटाण्यांचा सीझन आहे तर नक्की करा. तर कढई ठेवली आहे, कढईमध्ये मोठे 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी मोठे 3 कांदे चिरून बारीक चिरायचे ते कांदे एकदम आणि ते परतायला टाकले. ते कांदा आपल्याला छान गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा आहे व्यवस्थित. आणि ही भाजी तुम्ही काहीही कार्यक्रम असू द्या तुम्ही करू शकता. आणि आता वाटाणे मार्केटमध्ये खूप आले ते, त्यामुळे नक्की एकदा तरी ही भाजी नक्की करून पहा, तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडेल, कारण की माझ्या घरामध्ये सुद्धा सगळ्यांना आवडली होती. तर चला, कांदा अर्धा परतून झाल्यानंतर मी त्यात टोमॅटो टाकला आहे, कारण की मग ते सोबतनं व्यवस्थित छान परतलं जातं. आणि ते चिमूटभर मीठ टाकलेलं आहे मी. मीठ टाकल्यामुळे काय होतं, कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ व्हायला मदत होते. तर बघा इथे कांदा आणि टोमॅटो आपला छान असा मऊ झालेला आहे. त्यानंतर मी अद्रक टाकलं आहे, अद्रक किसून घेतलेलं आहे मी. तुम्ही हवं तर मिक्सरला बारीक करूनसुद्धा घेऊ शकता. आणि अद्रक डायरेक्ट तेलामध्ये नाही टाकायचं कधीच, कारण की त्यामुळे काय होतं ना, अद्रक आहे ना जे कडक होतं, म्हणजे डायरेक्ट तेलामध्ये जर टाकलं ना आधी आपण तर अद्रक कडक होऊ शकतं. त्यामुळे शक्यतो कांदा आणि टोमॅटो टाकल्याच्या नंतरच अद्रक टाकते मी स्वतः तरी. या भाजीला आपण वाटण घालणार नाही आहे कसलंच, त्यामुळे मग इथे मी 1 चमचा बेसन पीठ घालते, ज्यामुळे भाजी अशी छान मिळून येईल आणि खूप थिक आणि मस्त होते भाजी. आणि बेसन पीठ ह्या टायमालाच घालायचं, म्हणजे कसं त्याच्यासोबत बेसन पीठसुद्धा व्यवस्थित भाजलं जाईल, त्याचा कच्चेपणा निघून जातो आणि त्याचा उग्र वास वगैरे येणार नाही. त्यामुळे शक्यतो या टायमालाच घाला, नंतर नाही घालायचं बेसन पीठ. तुम्ही सेपरेट ते भाजूनसुद्धा घेऊ शकता. आता आपण मसाले ॲड करूया ह्याच्यामध्ये. तर मी 2 मोठे चमचे कांदा मसाला घेतला आहे, मटन मसाला घेतला आहे, बेडगी मिरची पावडर, लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे जसं तुम्ही तिखट खाताय त्यानुसार मसाले कमी जास्त करू शकता. आणि ही भाजी मी 5 माणसांच्या हिशोबाने करते, त्यामुळे थोडं जास्त प्रमाण घेतलेलं आहे मी सगळ्या ह्याचं. तर तुम्ही जेवढ्या क्वांटिटीत करायचे त्या हिशोबाने घेऊ शकता. आणि बेडगी मिरची पावडर जास्त घातल्यामुळे भाजीला खूप छान असा कलर येतो, त्यामुळे शक्यतो मला बेडगी मिरची पावडर जास्त घालायला आवडते. तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही करू शकता. थोडी कोथिंबीर टाकून ते परतून घ्यायचे. त्यानंतर मी 3 मोठे बटाटे थोडे मीडियम साईजमध्ये असे कट करून घेतलेत आणि अर्धा किलो शेंगा सोलून त्याचे जे वाटाणे झाले होते ते वाटाणे ह्यामध्ये ॲड केलेत आणि सगळं व्यवस्थित आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा किती छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे मी हे. पाणीसुद्धा नंतर घालणार आहोत आपण ह्यात, कारण की शक्यतो गरम पाणीच घालायचं. त्यामुळे मी काय केलं इथे ताट ठेवणार आहे आणि ताटावरती पाणी ठेवणार आहे आणि ते पाणी थोडं गरम झाल्याच्या नंतर मग ह्या भाजीमध्ये घालणार आहे. तुम्ही हवं तर सेपरेट साईडला गरम पाणी करून घेऊ शकता आणि ते सुद्धा ह्यात घालू शकता.
पण माझा स्वयंपाक पण चालू होता, मुलं लहान असल्यामुळे थोडंसं टाईम मॅनेजमेंट करावं लागतं, तर त्यामुळे मग ताटावरच पाणी ठेवलेलं. तर चला आता पाणी जेवढं आवश्यक असेल बटाटा शिजण्यासाठी तेवढंच पाणी घालणार आहे, कारण की ही भाजी मला जास्त पातळ करायची नाही, अशी थिक ठेवणार आहे मी. तुम्ही पातळ केलीत तरीही खूप छान होते किंवा एकदम सुकी केलीत ना तरीही खूप छान होते. जशी तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि खरंच मी सांगते खूप म्हणजे खूप छान होते ही भाजी. आणि वाटाण्यांचा सीझन पण आहे तर एकदा तरी ही केलीच पाहिजे. माझ्या चॅनलवरती ऑलरेडी वाटाण्यांच्या अजूनसुद्धा रेसिपीज अपलोड आहेत, जर तुम्ही पाहिल्या नसतील तर नक्की जाऊन पहा, कारण की छान सोप्या अशा रेसिपी असतात माझ्या चॅनलवरती आणि ब्लॉगसुद्धा असतात, मोटिवेशनल व्हिडिओजसुद्धा असतात. त्यामुळे प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मी परत ताटावरती पाणी ठेवलं होतं, कारण की कमी वगैरे जर पडलं, बटाटा शिजायला पाणी थोडं जास्त लागतं, त्यामुळे जर कमी वगैरे पडलं तर आपण पुन्हा घालू शकतो, म्हणून ताटावरती पाणी ठेवायचं आणि भाजी मध्ये मध्ये हलवत राहायची, खाली लागू शकते कारण की ती जास्त अशी पातळ नाही आहे ना, ठीक आहे, त्यामुळे मध्ये मध्ये 2-3 मिनिटांनी भाजी हलवून घ्यायची. ही भाजी शिजायला मला जवळ 7 ते 8 मिनटं लागले, कारण की बटाट्याच्या फोडी थोड्या मोठ्या आहेत आणि मग बटाटा शिजायला वेळ लागतो, वाटाणा शिजायला तसा वेळ लागत नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही बटाटा उकडून घातलात तरी चालणार आहे किंवा ह्याच्यापेक्षा लहान फोडी केल्यात तरी चालणार आहे, पण माझ्या घरामध्ये बटाटा ह्या साईजमध्ये जास्त आवडतो भाजीतला, त्यामुळे मग मी ही साईज कट केली होती. तर ठीक आहे, चला आता पुन्हा मी ताट ठेवले आणि छान शिजू देणार आहे भाजी. मध्ये 2-3 वेळा चेक केली आहे, म्हणून तुम्हाला पण दाखवलं की 2-3 वेळा मी चेक केलेली आहे. तुम्हीसुद्धा आधीमध्ये चेक करत जा, कारण की भाजी खाली लागू शकते. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर चला, मस्त आपला बटाटा शिजलेला आहे आणि भाजीचा वास खरंच खूप असा मस्त येत होता. ह्याच्यासोबत भाकरी असो, चपाती असो, तुम्हाला आवडेल त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. आणि मी सुरुवातीला लसूण टाकला नव्हता बघा, कारण की आपल्याला वरतून फोडणी द्यायची आहे लसणाची. तर पळीमध्ये मी तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये लसूण टाकलं आहे. आणि लसूण असा व्यवस्थित फ्राय झाला ना की मग तो आपल्याला भाजीमध्ये टाकायचा आहे. त्याचा सुगंध आहे ना खरंच खूप छान येतो. आधी लसूण न टाकता तुम्ही खरंच वरतूनच टाका लसूण. आणि कसुरी मेथी जर तुमच्याकडे असेल तर या टायमाला तुम्ही टाकू शकता. माझी संपली होती त्यामुळे मी नाही टाकली आहे, पण कसुरी मेथी असेल तर नक्की टाका. आणि भरपूर कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला आणि भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. ही खूप म्हणजे खूपच छान होते भाजी, एकदा नक्की करून पहा. तर आता चला बाउलमध्ये काढूनसुद्धा घेते. आणि खरंच माझ्या मुलांनासुद्धा आवडली होती, एवढी अप्रतिम झालेली. नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा एक छानसा व्हिडिओ, ब्लॉग, रेसिपी किंवा मोटिवेशनल व्हिडिओ घेऊन मी हजर राहीन.